पेण नगर परिषद हद्दीतील देवनगरी येथील सर्वे नंबर 109 मध्ये नव्याने नियोजितरित्या तयार होणाऱ्या उद्यानाचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 22 जून रोजी संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि मंत्री अदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या पुढाकाराने तसेच राष्ट्रवादीचे पेण शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या प्रयत्नातून या उद्यानासाठी नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा व सुविधा पुरवण्यासाठी महाराष्ट्र शासन नियोजन विभागाकडून 20 लाखाचा निधी उपलब्ध करण्यात आला आहे. खासदार सुनील तटकरे यांचे पेण तालुक्यावर विशेष प्रेम असून तालुक्याला व शहराला नेहमी झुकते माप दिले आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून शहरात विविध विकास कामे करू असा विश्वास राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी दाखविला आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी देवनगरी येथील अध्यक्ष मधुकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा चिटणीस मीनाक्षी पाटील, जे. एस. पाटील, ध्वजा गुरका, राजा देशमुख, मुकुंद टेमघरे, माणिक पवार, कैलास पाटील, काशीनाथ महाडिक अधिक मान्यवर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च 2011 मध्ये केली. आपल्या जवळजवळ 30 वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग 60 फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, PWD office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोडपैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत 2 ते 3 एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे.
तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्त्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.